नाभीमध्ये तेल सोडण्याचे काय फायदे आहेत, नाभीत तेल टाकल्याने काय काय होते ते पाहूया. मुलांची वाढ होण्यासाठी मसाज करणे फायदेशीर मानले जाते. तसेच नाभीत तेलाचे काही थेंब टाकणे देखील फायदेशीर मानले जाते. आयुर्वेदामध्ये देखील नाभीला तेल लावण्याचे फायदे सांगितले आहेत. नाभी तेल थेरपी या नावाने अनेक प्राचीन वैद्यकीय ग्रंथांमध्येही याचा उल्लेख आहे. नाभी हा आपल्या शरीराच्या शक्तीचा केंद्रबिंदू मानला जातो. त्यामुळे नाभीमध्ये तेल लावल्याने अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक समस्यांपासून त्वरित आराम मिळतो. आजकाल या जुन्या पद्धती विसरून लोक प्रत्येक समस्येवर रसायनांमध्ये उपाय शोधू लागले आहेत, पण हे नैसर्गिक उपाय खूप प्रभावी ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या समस्येमध्ये नाभीत तेल लावल्यास आराम मिळेल. ओठ फाटणे. अनेकांना ओठ फाटण्याची समस्या असते. यासाठी आयुर्वेदानुसार झोपण्यापूर्वी नाभीत मोहरीचे तेल लावावे. हा उपाय केल्याने काही दिवसात फाटलेल्या ओठांची समस्या दूर होईल. काही दिवसांनी तुमचे ओठ गुळगुळीत आणि चमकदार दिसू लागतील. निस्तेज आणि ड्राय त्वचा. ड्राय आणि निर्जीव त्वचेची समस्या दूर करण्यासाठी बदाम तेल वापरणे फायदेशीर मानले जाते. झोपण्यापूर्वी बदाम तेलाचे 2 थेंब नाभीत टाकावे. यामुळे त्वचा चमकदार होण्यास मदत मिळते. मुरुम आणि पुरळ. मुरुम, पुरळ यासारख्या समस्या दूर करण्यासाठी कडुलिंबाच्या तेलाचा वापर नाभीमध्ये टाकण्यास करावा. कडुलिंबाच्या तेलातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुम आणि पुरळाची समस्या दूर करण्यास मदत करेल. प्रजनन समस्या. प्रजनन क्षमतेची समस्या असलेल्या लोकांनी नाभीमध्ये खोबरेल तेल लावावे. खोबरेल तेलामध्ये आढळणारे ट्रायग्लिसराइड्स प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत करेल. झोपण्यापूर्वी नाभीत खोबरेल तेलाचे 2 ते 4 थेंब टाकून हलक्या हातांनी मसाज करावी. सर्दी, खोकला आणि मानसिक पाळीतील समस्या. सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर अल्कोहोलचे काही थेंब नाभीत टाकल्यास फायदा होईल. मासिक पाळीच्या वेदनांमध्ये आराम मिळवण्यासाठी ब्रँडीचा वापर केला जाऊ शकतो. यामुळे डोळ्यांची जळजळ, खाज सुटणे आणि कोरडेपणा देखील बरा होतो. नाभीमध्ये तेल लावल्यास शरीराच्या कोणत्याही भागामध्ये सूज येण्याची समस्या संपते. नाभीवर मोहरीचे तेल लावल्यास गुडघेदुखीमध्ये आराम मिळतो.
नाभीवर मोहरीचे तेल लावल्याने आपल्या चेहऱ्याचा रंग वाढतो, म्हणून तुम्ही रोज नाभीवर मोहरीचे तेल लावावे. नाभीवर कडुलिंबाचे तेल लावल्यास मुरूम व डाग बरे होतात. नाभीवर मोहरीचे तेल लावल्याने आपली पाचनक्रिया देखील मजबूत होते. बदाम तेल लावल्याने त्वचेचा रंग वाढतो. नाभीमध्ये तेल लावल्याने पोटदुखी कमी होते. यामुळे अपचन, अन्न विषबाधा, अतिसार, मळमळ यासारख्या आजारांपासूनही आराम मिळतो. जर तुम्हाला मुरुमांच्या समस्येने त्रास होत असेल तर तुम्ही नाभीमध्ये कडुलिंबाचे तेल लावावे. हे आपले मुरूम काढून टाकेल. नाभीमध्ये नारळ किंवा ऑलिव्ह ऑइल लावल्यास महिलांचे हार्मोन्स संतुलित होतात आणि गर्भधारणेची शक्यता वाढते. धन्यवाद.